Pune जिल्ह्यातील Daund तालुक्यातील एक धक्कादायक घटना समोर आली. आषाढी वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांना लुटण्याचा प्रकार समोर आलाय. त्याचबरोबर एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. Daund तालुक्यातील स्वामी चिंचोली येथे हा प्रकार घडलाय. दोन नराधमांनी कोयता गळ्याला लावला आणि त्यांना लुटलं. त्यानंतर या आरोपींनी अल्पवयीन मुलीला काही अंतरावर नेऊन तिच्यावर अत्याचार केला असल्याचे समोर आलंय.
ते Daund पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 4:15 वाजताच्या सुमारास Pune Solapur हायवेवर स्वामी चिंचोली या गावाच्या पुढे 200-300 मीटर अंतरावर एक प्रवासी वाहन पुणेहून solapurला जात असताना त्या ठिकाणी एका चहाच्या टपरीवर चहा घेण्यासाठी पिण्यासाठी थांबलेले होते. त्यावेळेस एका वाहनावरून दोन त्या ठिकाणी युवक येऊन त्यांच्यावर जबरदस्तीने कोयता दाखवून त्यांच्या अंगातलं जे ज्वेलरी आहे त्यांनी ते जबरदस्तीने हिसकावून घेतलेलं आहे. त्यामधील एक 17 वर्षाची जी मुलगी आहे तिला धमकावून त्यांनी त्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे घेऊन जाऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या अनुषंगाने Daund पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सध्या या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
Pawan Salve, Zoom On News, Daund.